L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल जुन्नर.
माझ्यासोबत काही मतदार आहेत. जिल्हा परिषदेची निवडणूक आहे. आशाताई बुचके, गुलाबशेठ पारखे, संतोषदादा चव्हाण, संध्याताई भगत यांच्यात ही लढत होणार आहे. काय वाटतं, कोण जिंकून येऊ शकतं?
तशी शक्यता म्हणजे गुलाबशेठ पारखे यांचं म्हणजे असतं, यांनी भरपूर कामं विमं केलेली आहेत.
हां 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 कामं केले.
हां, आशाताईंनी पण केली आहे तशी.
आपलं गाव कोणतं? हम्म, हम्म.
आशाताईंनी आम्हाला पिराचवाडी निमदरी.
पिराची वाडी माझ्या मामाचं गाव आहे.
हो, हां, मग शेडबीड दिलं त्यांनी ना आशाताईंनी, मोठं शेडबीड दिलेले.
हां हां हां. शेड कोणत्या मंदिरासमोर?
वेताळेश्वर महाराज.
हा बाजारा
हां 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 वेताळेश्वर महाराजांच्या तिथे.
हो,
मग काय निवडणुकीत कोण जिंकून येऊ शकतं, काय वाटतं?
तसं म्हणजे पारखे किंवा बुवा आशाताई बुचके, हो, दोघांपैकी हां सांगू शकत नाही.
हां, म्हणजे दोघांपैकी सांगू शकत नाही. लढत कशी होईल दोघांमध्ये?
नाही, तसं नक्की नाही सांगू शकत ना का बुवा हेच.
हां हां. तुमच्या पिराचीवाडी भागामध्ये कोणाचं जास्त बोलबाला आहे?
तशी आशाताई बुचके.
आशाताई बुचकेंचा बोलबाला आहे.
हम्म.
म्हणजे ह्या ज्या निवडणुकीमध्ये अं, पक्ष पाहिला जाईल, व्यक्ती पाहिला जाईल की त्यांनी केलेली विकास कामे पाहिली जातील? एक सामान्य मतदार म्हणून तुम्ही काय सांगाल?
तसं आपण लगेच नाही काय सांगू शकत ना.
नाही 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 नाही. आता मतदार तर आपण करणार एक सामान्य मतदार म्हणून, मग विकास कामं पाहिली जातील, व्यक्ती पाहिलं जाईल की त्यांचा पक्ष पाहिला जाईल? म्हणजे नाही का, जर आपण ShivSena म्हटलं की कट्टर शिवसैनिक, मग अगदी म्हणतात की दगड दिला तरी आम्ही त्याला मतदान करणार, असे एक म्हणायची लोक जुनी, बरोबर ना? या ना काका. तर अं, ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये माणूस पाहिला जाईल, पक्ष पाहिला जाईल की विकास कामं पाहिली जातील?
विकास कामं बघितले जातील ना.
विकास कामं पाहिली जातील.
हो,
काका, नाव काय तुमचं?
एक यशवंत भाऊ केवळ
हाय. गाव कोणतं आपलं?
निमदरीत आम्ही दोघे तिथीलचे.
तिथलेच आहेत का?
हा,
एकाच वस्तीतले आहे.
तर कोण निवडून येईन काय वाटतं?
आता ते कोण निवडून येईल आणि कोण नाही ते नाही सांगता यायचं.
हा बरं, मतदार कोणाला मत देतील काय वाटतं?
आता मत जे आपले विकास क- करतील त्यांना मत देऊ.
काय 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 विकास झाला आपल्या भागात आणि कुणी केला?
आता ते असे त्यांनी बुचके यांनी केला आणि आणखीन गुलाब शेठ आहेतच.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हं. ते काय हा.
नाही, कुठलंही जर काय असलं तर आशाताईला नुसता फोन केला तरी आशाताई आमच्या वस्तीला येणार.
हा, हा, हा.
हां, प कधी फोन करा.
म्हणजे सुखदुःखाच्या प्रसंगी, अडीअडचणीच्या वेळी.
हो, कुठल्याही अशी अडचणी असली तर फक्त फोन करला केला तरी त्या त्या ठिकाणी उपस्थित राहतात.
हम्म, हम्म, हम्म. काय ज्येष्ठांचा कल काय दिसतो?
नाही, ज्येष्ठांचा कल म्हणजे असं कवा त्यांना एवढ्या बारीने तरी संधी द्यावा असं आमचं एक वैयक्तिक मत म्हणजे.
हा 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 हा. पिराच्या वाडीच्या ग्रामस्थ.
हो.
दादा, नाव काय आपलं?
काशीनाथ कचरे.
खरं तर आपल्या L D T V Marathi प्रस्तुत कार्यक्रमाचं नावच आहे की मी मतदार बोलतोय आणि लोकशाहीत प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा त्या ठिकाणी हक्क आहे, कारण की आपण विकास कामांसाठी ज्या सगळ्या नेते मंडळींना निवडून देत असतो. काय वाटतं, कोणता उमेदवार त्या ठिकाणी योग्य वाटतोय?
तर या ठिकाणी जे काय आता जिल्हा परिषदेचे काय मतदान आहे त्या त्या ठिकाणी खरं वास्तविक आहे ना, बरेच आता पूर्वी यापूर्वी आशाताई बुचकेंनी पण तिचे पण कार्य चांगले आहे. तर पारखेंचं पण चा बऱ्यापैकी त्यांचे पण कार्य चांगले आहे. परंतु आजकाल थोडंसं जरा नेते मंडळीमध्ये या पक्षातून त्या पक्षात जातात, त्यामुळं आमच्या मतदारांचा फार मोठा प्रश्न पडतो, संभ्रम आहे.
संभ्रम आहे.
तरी त्यांनी पण आहे ना ठाम राहून मतदारांची म्हणजे काय होतं सगळं बुवा, आता आपण कोणाच्या पाठीमागं, आता एखादा कट्टर शिवसैनिक आहे, त्यांनी त्यांनी कोणाच्या ते जर नेता जर जर इकडे तिकडे गेला तर ते या मतदारांनी जायचं कोणाकडं, असं म्हणजे कार्य जरूर चांगले आहे, पण त्यांनी पण मतदारांचा पण विचार करावा ना, किंवा आपण जर गेलो तर आज आपल्याला मतदारांनी आपल्याला निवडून दिलेले आहे, मतदारांचा विचार नाही करत का बुवा आपण दुसऱ्या पक्षात जाताना.
सोयीनुसार पक्ष बदलतात.
हा म्हणजे तुम्ही लोकांचा विकास करण्यासाठी का तुमचा स्वार्थ साधण्यासाठी इकडे तिकडे पळतात, हे आम्हाला मतदारांना मोठा प्रश्न पडतोय. कार्य तर कार्यकर्ते तसे ते चांगले आहेत, त्यामुळं आमचा लोकांचा विश्वास त्यांच्यावर असल्यामुळं आम्ही जरा त्यांच्या पाठीमागं आमचा थोडासा कल आहे. पण आजकाल आहे ना, ज्याचं कार्य चांगलं त्याच्याच पाठीमागं मतदारांची शक्यतो दिशा आहे.
हम्म.
शब्द देऊन न पाळलेल्या माणसावर पुन्हा परत मतदारांचा कल दिसत नाही.
हा, हा. खरं तर मतदार हे अ, विश्वास देणाऱ्या उमेदवाराच्या पाठीमागे थांबणार की आश्वासन देणाऱ्या उमेदवाराच्या पाठीमागे थांबणार?
सध्या विश्वास ज्या अगोदर ज्यांनी कामं केलेली आहे त्यांच्यावरतीच विश्वास आहे.
हा.
उद्या एखादा नवीन झाला त्याचं कुठचं कार्य नाही, उद्या तो करेल नाही. ज्यांनी कार्य केले त्यांच्या पाठीमागं जर नाही गेल्यानं नवीन एखाद्या त्यांनी जर ते कार्य नाही पार पडलं तर परत ते पाच वर्ष येणे त्यांना <laughs> म्हणजे मतदार अडकून राहतो ना, असा विषय.
बरोबर. हा हा.
ज्याचं कार्य चांगलं त्याच्या पाठीमागं मतदार उभा आहे.
एक मतदाराने काय पाहिलं पाहिजे?
मतदाराने स्व का जो लोकप्रतिनिधी आहे तो लोकांची कार्य करणारा असावा. हा स्वतःची पोळी भाजून स्वतःचं म्हणजे स्वावलंबी जर असेल, म्हणजे स्वतःसाठी जर तो उमेदवारीसाठी राहत असेल उभं, तर त्याच्या पाठीमागं मतदारांचा कल नसतो.
हम्म.
तो सक्षम आहे काय किंवा नाही याचा पण मतदार विचार करतो, हा हा लोकांसाठी कार्य करील का, त्याचा पूर्व इतिहास म्हणजे पाहिल्याशिवाय लोक पण मतदाराचा कल वाढत नाही.
हम्म, हम्म.
मतदार फक्त वेळेपुरते ऐन टायमाला दिशाभूल करणार, आश्वासन देणार आणि कार्य जर नाही केलं तर पुन्हा त्या मतदाराला लोक विश्वास ठेवत नाही.
बरोबर. आता आपल्या सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटामध्ये आशाताई बुचके, गुलाबशेठ पारखे, संतोषदादा चव्हाण आणि संध्याताई भगत हे कुठेतरी रिंगणात असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. अ, यांच्यातच ही प्रमुख लढत होईल असंही बोललं जात आहे. अ, कसं पाहता, कोण बाजी मारेल किंवा कुणाचं पारडं जड राहू शकतं?
ह्या परिसरामध्ये तसं जर पाहिलं तर आशाताई बुचकेचं कार्य चांगले आहे.
हम्म, हम्म.
त्याच्या पाठोपाठ पारखे साहेबांचं पण कार्य चांगले आहे.
हम्म, हम्म.
तेव्हा शक्यतो आता नवीन उमेदवाराला आता त्यांनी म्हणले आम्हाला नवीन संधी द्या, पण आता मतदार आता काय करतील शक्यतो आता प्रत्येकाच्या मनातले नाही सांगू शकत ना.
हां, हां. निकाल येईल त्यावेळेसच कळेल.
निकाल येईल त्याच वेळेस कळेल असं.
खरं तर हे होते या भागातले ज्येष्ठ नागरिक की ज्यांच्यासोबत आपण बातचीत केलेली आहे. चारही उमेदवार तुल्यबळ आहेत आणि त्या ठिकाणी आता विकास कामांना प्राधान्य दिले जाईल असं सुद्धा त्यांच्याकडून बोललं गेलेलं आहे.
L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन, सावरगाव.